महाराष्ट्रातील राजकीय आणि पत्रकारितेच्या वर्तुळात सध्या आमदार जयकुमार गोरे आणि पत्रकार तुषार खरात यांच्यातील वाद चर्चेचा विषय बनला आहे. तुषार खरात हे lai bhari या यूट्यूब चॅनलचे पत्रकार असून त्यांनी जयकुमार गोरे यांच्या विरोधात पंच्याऐंशीहून अधिक एकतर्फी बातम्या प्रसारित केल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे पत्रकारितेतील स्वातंत्र्य आणि राजकीय दबाव याबाबत चर्चा सुरू झाली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तुषार खरात हे महाराष्ट्रातील एक पत्रकार आहेत, जे lai bhari या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बातम्या आणि विश्लेषण प्रसारित करीतात. त्यांनी आपल्या चॅनलद्वारे विविध सामाजिक आणि राजकीय विषयावर भाष्य केले आहे. विशेषतः त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात अनेक बातम्या प्रसारित केल्यात. तुषार खरात यांनी जयकुमार गोरे यांच्या विरोधात पंच्याऐंशीहून अधिक एकतर्फी बातम्या प्रसारित केल्याचा आरोप. या बातम्यामुळे जयकुमार गोरे यांच्या प्रतिमेला धक्का बसल्याचे मानले जाते. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार तुषार खरात यांच्यावर कारवाई करण्यात आली. न्यायालयाच्या या आदेशाचे उल्लंघन करून बदनामीकारक बातम्या प्रसारित केल्याच्या आरोपाखाली तुषार खरात यांना मुंबईतून अटक करण्यात आली. त्यांच्यावर वडूज, दहिवडी, म्हसवड, तळबीड, सोलापूर येथील पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी, विनयभंग, खंडणी, बदनामी करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील मिळत आहे. तुषार खरात यांच्या अटकेनंतर विरोधी पक्षातील नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी या अटकेला सत्तेचा गैरवापर म्हणत प्रामाणिक पत्रकाराच्या आवाजाला दाबण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे. आमदार जयकुमार गोरे आणि पत्रकार तुषार खरात यांच्यातील वादामुळे महाराष्ट्रातील राजकीय आणि आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणामुळे पत्रकारितेचे स्वातंत्र्य, राजकीय दबाव आणि न्यायालयीन प्रक्रिया यावर चर्चा सुरू आहे. पुढील काळात या प्रकरणाचा कसा विकास होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.